इडली, डोसा, मेदूवडा हे आपण नेहमी खातो, पण साऊथची अजून एक स्पेशालिटी आहे ती म्हणजे डाळवडा. हे गरम गरम डाळवडा बनवण्याची पद्धत आज आपण पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत असे हे डाळवडा होतात आणि त्यासोबतच पाऊससुद्धा पडतोय. तर चला झटपट असे हे कुरकुरीत डाळवडे बनवायला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वडे बनवण्यासाठी इथे मी डाळ भिजवून घेतलेली आहे. 1 कप चणा डाळ स्वच्छ धुवून ती मी 3 तास अगोदर भिजायला घातलेली आणि 3 तासानंतर तुम्ही पाहू शकता छान फुललेली आहे डाळ. डाळ अशाच पद्धतीने व्यवस्थित भिजवून घ्यायची म्हणजे वडेसुद्धा चवीला छान होतात. भिजवलेल्या डाळीमधलं सगळं पाणी मी गाळून घेतलं. थोडंही पाणी आपल्याला ह्यात ठेवायचं नाहीये, नाहीतर वडे आपल्याला करता येणार नाहीत. तर सगळी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. त्यात 9-10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, पाव इंच आलं घालायचं, हिरव्या मिरच्या मी 5 घेतलेल्या आहेत, त्यातली थोडी मिरची यात घालते, थोडी बाजूला ठेवून देते. 1 छोटा चमचा जिरे घालायचं आणि हे जाडसर वाटून घ्यायचं. हे वाटताना यात जराही पाणी ठेवायचं नाही, नाहीतर वडे व्यवस्थित होणार नाहीत, म्हणजे बनणारच नाहीत वडे, मग ते भजीसारखे तुम्हाला तळावे लागतील. त्यामुळे जर वडे करायचे असतील तर वाटताना जराही पाणी घालायचं नाही. तर हे पहा, असं दरदरीत मी वाटून घेतलेलं आहे, म्हणजे काही अख्ख्या डाळीसुद्धा यात राहिलेल्या आहेत आणि पूर्ण चणा डाळ जी आहे ती एकदम बारीक केलेली नाही आहे, अशीच आपल्याला वाटून घ्यायची आहे. त्यासोबतच वाटताना आपण जे आलं, लसूण, मिरची, जिरे घातलेलं आहे त्याने खूप छान चव येते ह्या वड्यांना. तर आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यात घालूया 1 मोठा चमचा भरून तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे हे वडे छान कुरकुरीत होतात. अजून एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलाय. थोडी मिरची आपण बाजूला ठेवलेली ती सुद्धा घालूया. 9-10 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. त्यासोबतच मी कांदा इथे जास्त घातलाय कारण कांद्यामुळे छान हे वडे लागतात चवीला. तुमच्याकडे जर मीडियम आकाराचे कांदे असतील तर 2 कांदे घ्या. 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर घालूया मसाले. तर घरगुती मसाला मी 1 चमचा घातलाय, पाव चमचा हळदी पावडर, चवीनुसार मीठ. यात तुम्ही धणा पावडर 1 छोटा चमचा आणि गरम मसाला पावडर 1 छोटा चमचा घालू शकता. इथे मी घातलेला नाहीये कारण लाल तिखटमध्ये सगळे मसाले आहेत. तर आता हे सगळे पदार्थ चांगले या डाळीमध्ये मिक्स करून घेऊया. सगळं मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता जितके मोठे वडे हवेत त्यानुसार छोटे छोटे गोळे करायचे आणि हातावर ठेवून हलका दाब द्यायचा आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे वडे करून घ्यायचे. तर वडे तुम्ही पातळ किंवा जाड तुमच्या आवडीनुसार करू शकता, लहान मोठे किती हवेत त्यानुसार तुम्ही करू शकता. जेवढे वडे हवेत त्यानुसार हे वडे बनवायचे आणि प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. तर हे पहा, असे मी सगळे वडे तयार करून घेणार आहे. मला जेवढे वडे हवेत तेवढे मी बनवून घेतलेले आहेत आणि बाकीचं उरलेलं जे वड्यांचं मिश्रण आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
म्हणजे तुम्ही हे मिश्रण बनवून 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. हवे तेव्हा ते मिश्रण काढायचं आणि वडे बनवून तळून घ्यायचे. तेल मी इथे मीडियम असं गरम करून घेतले. तेल जास्तही गरम नको किंवा कमी गरम नको. तर त्यात आपल्याला हे वडे हळुवारपणे सोडून द्यायचे आहेत आणि वडे सोडल्यानंतर सारखे हलवायचे नाही. 2 ते 3 मिनिट असेच हे एका बाजूने बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि 3 मिनिट झाल्यानंतरच हे पलटायचे आहेत. तर असे मी 3 मिनिट नंतर हे पहा पलटून घेते आणि तुम्ही रंग पाहू शकता छान आलेला आहे वरून. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा 3 मिनिट फ्राय होऊ द्यायचं. सारखं यांना हलवायचं नाही, एका बाजूने चांगले 3 मिनिट फ्राय होऊ द्यायचं, फक्त गॅस बारीक ठेवायची. तर अशाच पद्धतीने जवळजवळ मी 6 ते 7 मिनिटसाठी हे वडे तळून घेतलेत आणि मंद आचेवरच हे वडे तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगले फ्राय होतात, चांगले शिजतात. जवळजवळ 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही वडे पाहू शकता मस्त असं त्याचा रंग बदललेला आहे. 7 ते 8 मिनिटसाठी जर तुम्ही बारीक गॅसवर हे वडे तळाल तर तुम्हाला बिलकुलच टेन्शन राहणार नाही की कच्चे असतील किंवा नसतील, ते 100% शिजणारच, चांगले फ्राय होणारच. तर आता अशाच पद्धतीने सगळे वडे मी इथे तळून घेणार आहे. जवळजवळ मी 8 वडे तयार केलेले, तेवढे जेवढे हवेत तेवढे, आणि बाकीचं मिश्रण जे आहे ते मी एका डब्यामध्ये भरून पॅक असं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. ते जेव्हा लागेल तेव्हा बाहेर काढून तळू शकतो, फक्त 2 ते 3 दिवसपर्यंत. तर आता हेही वडे मी तळून घेतलेत आणि तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता मस्त सोनेरी आलेला आहे. वड्यांचा जो रंग दिसतोय अशाच रंगावर हे तळून घ्यायचे, म्हणजे ते मस्त कुरकुरीत तयार होतात आणि आपण तांदळाचं पीठ घातले त्यामुळे त्याला अजून छान कुरकुरीतपणा येतो. गाडीवर किंवा हॉटेलमध्ये हे वडे मिळतात, ह्यांच्यासमोर ते वडे एकदम फेल आहेत. म्हणजे घरच्या घरी इतके चविष्ट होतात हे वडे की तुम्ही घरीच पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असे हे वडे बनवण्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. इडलीच्या चटणीसोबत हे वडे खा, खूपच छान लागतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.